नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण सकाळ सकाळी जरा मंत्रालयात गेलो होतो. पत्र होती 5-6 द्यायची. आणखीन किती जरी पत्र दिली तर RTO अधिकारी बिन टेस्ट घेता पक्की लायसन देतात. 1000, 1500, 2000पर्यंत खाऊन कुठलीही टेस्ट घेत नाहीत. आणि दहिसर RTOनं तर रेकॉर्ड ब्रेकच तिथं लाचेचा प्रकार चालतो. तर त्यांच्यावरती कारवाई करा म्हणून आत्ता मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा इथं पत्र दिलेलं आहे मंत्रालयावर. शिवाय RTO कार्यालयात बेकायदेशीर अनधिकृत कर्मचारी ठेवलेले आहेत आणि त्यांना लॉबिंगसुद्धा दिलेलं आहे. अशा दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करा. मग हे शासनाचे कर्मचारीच नाही तर RTOमध्ये बसतातच कसे? हेही पत्र आम्ही मुख्यमंत्र्यांना आत्ताच दिले. आणखी पहिली पत्र दिलेलीच होती, आणखीन आम्ही 2, 4, 5, 6 पत्र दिलेली आहेत सारखी की RTO कार्यालयात तात्काळ एक 1,500 कर्मचाऱ्यांची तात्काळ भरती करा, गरज आहे. आता RTO कार्यालयांची संख्या वाढती. आता शिवाय धर्मवीर आनंद दिघे मंडळाचं कामकाज चालू झालेलं आहे. जवळजवळ 250 कर्मचारी त्या मंडळाचं कामकाज पाहण्यासाठी लागणार आहेत. तर आम्ही मुख्यमंत्र्यांना स्पष्ट लिहिलेलं आहे, तात्काळ 1,500 कर्मचाऱ्यांची RTO कर्मचाऱ्यांची भरती करा, जेणेकरून कामं व्यवस्थित होतील. पण RTOवाल्यांना पहिले लगाम लावा. इथं मोठा भ्रष्टाचार करत असतात. जनतेला उद्या या परवा या खिडकीवर काही कामच करत नाहीत. शिवाय RTOची फेसलेस सेवा ही चालू झालेली असताना देखील दहिसर RTOमधनं ते फिटनेस काढतात, त्याच्यावर शिक्का मारतात आणि झोपड्यात देतात. 1200-1500 रुपये पासिंगचे घेतात. मग ते फिटनेस देते कोण? तो कुठला कर्मचारी देतो तिथनं फिटनेस? त्या इन्स्पेक्टरनं फिटनेस जोडल्यानंतर त्या फिटनेसवरती सही शिक्का असं काहीसुद्धा नाही, त्याला QR code आहे आणि प्रत्येक वाहन मालकानं ते ऑनलाईनना काढून घ्यायचं आहे. जे RTO passing झाल्यानंतर 48 तासात जे RTO अधिकारी इन्स्पेक्टर ऑनलाईनला फिटनेस जोडणार नाही त्याच्यावरती तात्काळ निलंबनाची कारवाई करा. कारण हे पैसे खाण्यासाठी त्यांनी प्रायव्हेट माणसं ठेवलेत आणि 10-10 15-15 दिवस ते फिटनेस जोडे नाहीत, इकडं हवालदार फाईन मारतात. 48 तासात जर त्या अधिकाऱ्यानं कर्मचाऱ्यानं फिटनेस जोडलं नाही तर त्याच्यावरसुद्धा निलंबनाची कारवाई करा. आणि जो कर्मचारी RTOमधनं फिटनेस काढून देईल, त्याच्यावर शिक्का सही शिक्का मारून देईल, त्या कर्मचाऱ्यावरती बी कारवाई करा. ही पेपरलेस सेवा आहे. वाहन पासिंग झाल्यानंतर ऑनलाईनला दिसतं आणि फिटनेस OTP टाकून जे ज्या त्याच्या वाहन मालकानं काढून घ्यायचं आहे किंवा त्यानं DG लॉकरमध्ये सुद्धा तो फिटनेस त्यानं घ्यायचा आहे. ही त्या वाहन मालकाची जबाबदारी आहे. यम परिवहन ॲपला ते जुडलेलं दिसतं. ही अशी पत्र दिलेली आहेत. शिवाय आता थेट लोक बी तक्रारी करायला लागलेत मंत्रालयात. RTOवाल्यांनी असं काही म्हणायची काही गरज नाही, आमच्याला कोण नाही. तुम्ही किती आता झाकून ठेवलं तर तुमची काही लपडी झाकून राहणार नाही. त्याच्यामुळं जनतेची कामं तुम्हाला पारदर्शनं खिडकीवरती तात्काळ करावी लागेल. अशी पत्रं दिलेली आहेत, आत्ताच दिलेली आहेत आणि तुमच्यावर कारवाई झाल्याशिवाय तुम्ही काही सुधारणार नाहीसा, गोरगरिबांची कामं करणार नाहीसा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा की जेणेकरून लोकांना ह्यांची लपडी कळून जात. हे गोरगरिबांना जास्त लुटतात आणि 2-2 हजार रुपये घेतात आणि बिन टेस्ट घेता पक्की लायसन देतात. शिवाय UP बिहारचं लायसन आता 2-4 महिन्यापूर्वी ट्रान्सफर करतात आणि त्याला बिल्लं देतात. त्या दहिसर RTOमध्ये तर कुठला बी बिल्ला कोण बी काय बी मारतंय, कुणाचा कुणाला काय पत्ता नाही. शिवाय तो दाखला जो आहे ना, तो मुंबई शहरातनं दाखला आणला जातो, खोटा पत्ता दिला जातो. तो दहिसर बोरिवली ती मुंबई शहरातच चाळ नाही, मुंबई शहरातच चाळ नाही. आणि हे दाखले ते 15 वर्षाचे दाखले घेतात, खोटे दाखले. UP बिहारची लायसन असली परराज्यातली 6 महिन्यापूर्वी आलेलं असलं तर त्याला बिल्ला देतात. भाषेचं ज्ञान लागतं, मौखिक भौगोलिक परिस्थिती माहिती नसते, परंतु इथं पैसे खाऊन नुसता तो बाजार चाललेला आहे RTOंचा. आणि महाराष्ट्रात सर्वात जास्त लाचखोरीचा बाजार हा दहिसर RTOमध्ये आहे. शिवाय शासनानं तात्काळ, आम्ही त्या पत्रात असंही लिहिलेलं आहे, दक्षता पथकं शासनाकडे आहेत. परिवहन विभागाची दक्षता पथकाचे एकदम 10-20 अधिकारी पाठवून द्या आणि त्यांच्यावर करून टाका कारवाई, तपासा सगळं. नुसता सावळा गोंधळ आहे तिथं. आणि फिटनेस न जोडलं तरी त्याच्यावर कारवाई करा, त्या अधिकाऱ्यावरतीच करा. जनतेला सांगतात उद्या या परवा या, आणि तुमच्या अधिकारीच म्हणतात कोण तुझा दलाल आहे, म्हणजे हे प्रोत्साहन घालतात. असली ही परिस्थिती आहे. आणि बिन टेस्ट घेता महाराष्ट्रातला कुठलाही RTO अधिकारी बिन टेस्ट घेता पक्कं लायसन दिलं की त्याला डायरेक्ट सस्पेंड करा. आज आपण मुख्यमंत्र्यांकडे पत्र दिलेलं आहे. जास्तीत जास्त सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून कळून द्या जनतेला. धन्यवाद.